Hi everyone, welcome back to my channel. मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये परत एकदा खूप खूप स्वागत करते. आणि बघा, त्रिशाचं स्कूल सुरू झालेलं आहे आणि आज स्कूलचा पहिलाच दिवस होता. सो मग मीच तिला सोडवण्यासाठी गेले होते आणि स्कूलमध्ये गेल्यानंतर पाहिलं, इतकं छान असं त्यांचं welcome केलेलं होतं, छान असं डेकोरेट केलं होतं. पूर्ण कार्टून्स वगैरे जे आहेत तर त्याने सजवलेलं होतं पूर्ण स्कूल. आणि तिच्या स्कूलमध्ये गेल्या गेल्या आधी टिक्का लावतात आणि सद्गुरूंचा टिक्का लावतात, त्यांचं दर्शन करायचं आणि मगच पुढे जायचं, क्लासमध्ये एंट्री करायची. असं त्यांचं हे रोजचं शेड्यूल आहे. म्हणजे स्टार्टिंगला आधी हेच होतं आणि त्यानंतर एंट्री. तर आज पहिला दिवस असल्यामुळे एवढं छान असं welcome त्यांचं केलेलं होतं. आणि स्कूलमध्ये जाण्याच्या आधीच ना पिल्लूला आंघोळ घातली होती आणि त्याला झोपवलं, कारण तो रोजपेक्षा जरा आज रोजपेक्षा लवकरच उठला होता. सो त्यामुळे आधी त्याला आंघोळ घातलेली होती आणि झोपवून मग तिला सोडवण्यासाठी गेले होते. म्हणजे तिच्या वेळेस जे आहे तर सगळं झालेलं होतं. आणि त्यानंतर माझ्याकडे थोडासा वेळ होता, कारण किचनचं वगैरे सगळी कामं जी आहेत ना तर ती आज माझी लवकर झाली होती, कारण तिचा पण फर्स्ट डे होता आणि तिला उशीर व्हायला नको, त्यामुळे मग मी लवकर उठले. स्वयंपाक, टिफिन वगैरे जे काही होतं ती सर्व किचनची कामे जी आहेत तर ती लवकर करून घेतली. आणि मग पिल्लू पण झोपलेलं होतं, त्यामुळे माझ्याकडे टाईम होताच. तर इथे मी लिस्ट बनवत होते. तर माझ्या घरी आहे एक छान असा परत एक प्रोग्राम आहे. आणि तुम्ही म्हणता की काय तुझ्याकडे सारखे सारखे प्रोग्राम असतात, तर हो, माझ्याकडे खूप सारखे जास्त काही नाही तर काही प्रोग्राम असतोच. तर या महिन्यातही एक छान असा प्रोग्राम आहे आणि तो प्रोग्राम काय आहे ते मी तुम्हाला आत्ता सांगणार नाही आहे, तुम्हाला लवकरच समजेलच की प्रोग्राम काय आहे तर. आणि त्याचीच लिस्ट बनवत होते की काय आणायचं आहे किंवा काय ठेवायचं आहे किंवा खर्च किती झाला पाहिजे किंवा मग किती व्हायला नको, म्हणजे लास्ट लिमिट काय असेल खर्चाची, हे सगळं काही इथे मी तेच माझं काम सुरू होतं करण्याचं. म्हणजे ही सवय जी आहे ना तर ती मला आधी नव्हती, पण मग आत्ता ही सवय मी लावली आहे, कारण खर्च आहे ना प्रमाणापेक्षा बाहेर होत चाललेला होता. सो त्यामुळे ही जी सवय आहे ना तर ती खरंच खूप चांगली आहे असं मला वाटतं. कारण जेव्हा ही मी करत नव्हते ना तर तेव्हा भरपूर जास्त खर्च व्हायचे आणि जेव्हापासून मी खर्चाची अशी टिप्पणी बनवायला लागले ना तर माझे खर्च जे आहेत ते लिमिटमध्ये होतात, सेविंग पण होते, खर्च पण होतो आणि जे सगळं जे आहे तर ते सगळं लिमिटमध्ये होत राहतं. आणि त्रिशाने ना स्कूलमध्ये सकाळी जाता वेळेसच मला सांगितलं होतं की मी झाडांना पाणी देणार आहे, तू काही देऊ नकोस मी येईपर्यंत. म्हणलं ठीक आहे बाई, तूच दे. तिने झाडांना तर पाणी दिलं, पण पाणी जे आहे तर पूर्ण कुंड्या भरेपर्यंत झाडांना पाणी ओतत राहिली. पण काही झाडं जे आहेत तर ती नाजूक असतात आणि ती खराब व्हायला नको, त्यामुळे तिला सांगितलं होतं की सगळं कुंड्यांमधलं पाणी जे आहे तर ते काढून टाकतेस. तिचं काम सुरू होतं. आणि प्रत्येक आईचं जे काम असतं ना तेच माझं काम सुरू होतं. म्हणजे बघा, स्कूलचा पहिलाच दिवस होता, नोटबुक, बुक्स वगैरे सगळं काही भेटलेलं होतं आणि मॅडमनी सांगितलं की नेक्स्ट डेला सगळं काही रिटर्न करायचं आहे, याला नेमिंग करायचे, कवरिंग करायचे, सगळं करून उद्याच्या दिवशी बुक्स वगैरे सगळे काही रिटर्न करायचे आहेत स्कूलमध्ये.
तर मग आमचं दोघींचं हेच काम सुरू होतं दुपारी आणि तिचं म्हणजे मी बुक्सवरती नाव टाकत होते आणि त्या बुक्समध्ये काय सिलेबस आहे किंवा काय काय आहे हे तिचं बघण्याचं काम सुरू होतं. म्हणजे ती पण तिच्या नवीन सिलेबसबद्दल एक्सायटेड होती की बुक्समध्ये एक्झॅक्ट काय आहे वगैरे. आणि तिचं सारखं प्रत्येक बुक्स ओपन करून बघत होती की ह्या बुकमध्ये काय आहे, त्या बुकमध्ये काय आहे. आणि तिचे क्वेश्चन्स एवढे सारे असतात की कधी कधी मीच कन्फ्यूज होऊन होऊन जाते की तिला आन्सर काय करावं. आणि काही काही क्वेश्चन्स असे असतात की ज्याचं उत्तर पण मला येत नाही, तेव्हा मग तिला म्हणत असते की थांब जरा वेळ, मी कामात आहे, मी तुला नंतर सांगते. आणि मग थोडंफार सर्च करायचं, विचार करायचा आणि मग तिला आन्सर करायचा. असं लिटरली खरंच माझ्यासोबत असं होतं, कदाचित तुमच्यासोबत पण असं होत असेल. कारण मुलांचं डोकं एवढं जास्त चालतं ना की त्यांच्याकडे खूप सारे क्वेश्चन्स असतात आणि आपण त्यांना क्वेश्चन केला ना तर त्यांच्याकडे आन्सर नसतं. पण जेव्हा ते आपल्याला क्वेश्चन करतात तेव्हा त्यांना आन्सर करणं हे आपलं काम असतं. त्यामुळे आन्सर काय करावं हे पण खूप मॅटर करतं की कारण जर त्यांना नंतर कोणी काही विचारलं तर त्याचा आन्सर पण तेच देणार आहे, ते जे की त्या प्रश्नाचा आन्सर जे आपण दिलं होतं तेच आन्सर ते करणार आहेत. त्यामुळे कधी कधी काही प्रश्नांचे आन्सर पण आपल्याला विचार करूनच द्यावे लागतात. हे माझंच नाही तर हे प्रत्येक आईची कहाणी अशीच असते. आणि इथे बघा सगळे बुक्स तिने समोर ठेवले आणि प्रत्येक बुक्सचं एक ना एक पेज ओपन करून ती बघत होती की पुस्तकांमध्ये काय काय आहे. असो, तशी ती हुशारच आहे, जशी की मी आहे तशीच माझी मुलगी पण आहे. आणि आज बघा स्वयंपाक जरा शॉर्टकटमध्येच ठेवला होता. स्वयंपाकामध्ये आज म्हणजे डिनरमध्ये मी बनवत होते आज मसूर डाळीचा राईस, म्हणजे त्याला I think मसूर पुलाव बोलतात. सो मसूर पुलाव बनवत होते मी. अख्खा मसूर असतो ना त्या मसूरचा पुलाव. म्हणजे भाजी पोळी बनवण्याचं असं काही डोक्यातच नव्हतं. सकाळपासूनच ठरवलं होतं की सकाळ म्हणजे रात्रीचा जे स्वयंपाक आहे ना तर तो जरा शॉर्टकटच बनवावा. कारण त्रिशाच्या पप्पांनी सकाळी सांगितलं होतं की मी बाहेरगावी जाणार आहे आणि त्यांची बॅग काही मी भरलेलीच नाही. असं माझी इच्छा होती की त्यांनी जायला नको आणि पण त्यांना जावं तर लागणारच होतं आणि बॅग मलाच पॅकिंग करायची होती. त्यामुळे थोडीशी चिडचिड तर त्यांच्यावर बनणारच होती, कारण अचानक त्यांचा प्लॅन ठरलेला होता आणि ते पण मित्रांसोबत फिरायला जायचं होतं. सो त्यामुळे मी पण थोडीफार चिडचिडच केली आणि स्वयंपाक रात्रीचा शॉर्टकटच ठरवला. म्हटलं आज पुलाव याच्यामध्येच धकवून घेऊ. तर पुलाव बनवण्यासाठी ना तर मी इथे तांदूळ घेतलेले आहेत, सोबतच शेंगदाणे, मसूरची डाळ पण घेतली आणि मसूर अख्खा मसूर जो असतो ना तर तो पण घेतला. 15 ते 20 मिनटासाठी पाण्यामध्ये भिजवला. त्यानंतर कांदा, टमॅटो, बटाटा सगळं काही तेलामध्ये परतवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकले. मसाले थोडेसे कमी कमीच टाकले, कारण त्रिशाला पण मसाले भात आवडतो आणि तिखट जर झाला तर ती खात नाही. सो त्यामुळे सर्व मसाले जे आहेत तर ते कमी कमीच ॲड केले. त्यामध्ये थोडासा बिर्याणी मसाला पण ॲड केला आणि आपण घरी वर्षभरासाठी जो गरम मसाला बनवतो ना तर तोसुद्धा त्यामध्ये ॲड केला. आणि माझा जो मसाला आहे ना जो मी वर्षभरासाठी बनवते तर तो खूप स्पेशल आहे, कारण तो मला माझ्या आईने बनवून दिलेला आहे आणि तिच्या हातची टेस्ट मला माहेरी गेल्यावरच नाही तर मला माझ्या घरी पण खायला भेटते. आणि हा मसाला मी भाजी, मसाले भात असेल, आमटी असेल, कोणतीही भाजी असेल, प्रत्येक भाजीला यूज करते. खूप टेस्टी आणि खूप छान लागतो.
जेव्हा नेक्स्ट टाईम मी तो मसाला बनवेल, जेव्हा मम्मी माझ्याकडे येईल आणि तो मसाला बनवेल, तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि इथे ना रागारागात का होईना माझा स्वयंपाक जो आहे तर तो सुरू होता, कारण मला आहोंवरती थोडीशी चिडचिड करायची होती, कारण त्यांना जायचं होतं बाहेर फिरण्यासाठी आणि माझी पण इच्छा होती की मला पण तुम्ही फिरायला न्यावा, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. दरवर्षी मित्रांसोबत तर जातात, मला पण नेतात, पण यावर्षी थोडासा प्लॅन आमचा कॅन्सल झालेला आहे. त्यामुळे म्हटलं चला आज थोडीफार त्यांच्यासोबत चिडचिडच करावी. आणि मला माहिती आहे चिडचिड केली काही जरी केलं ना तर त्यांना जे करायचं तेच होणार आहे, पण बनतं ना आपण पण थोडंफार त्यांना परेशान केलंच पाहिजे. त्यामुळे आज त्यांना मी खूप जास्त परेशान केलं होतं. पण बॅग पॅकिंग वगैरे सगळं काही मलाच करायची होती आणि जरी चिडले ना तर ते असं म्हणणारच नाही की ठीक आहे चल मी माझी बॅग भरतो आणि मी जातो, असं होणारच नाही आहे, बॅग मलाच भरावी लागणार आहे. मग त्याचा बदला त्यांच्यावर चिडचिड करायची आणि थोडंसं त्यांना परेशान करायचं, असंच माझं काहीतरी काम सुरू होतं. आणि स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर ना सगळी कामे पटापट आवरून घेतली, कारण मसाले भात केल्यामुळे किचन ओट्यावर जास्त काही पसारा नव्हता. त्रिशाचा स्टडी पण घेतला आणि आता त्रिशाचा स्टडी, त्रिशाचं स्कूल, त्रिशाचा क्लास सगळं काही मॅनेज करणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण 2 महिने खूप आरामात गेले, तिला सुट्ट्या होत्या आणि सगळी कामं जी आहेत तर ती माझी आरामात आरामात व्हायची. आणि आता पूर्ण दिवसाचं करत करत मला दुसऱ्या दिवसाची पण तयारी करावी लागते की तिला दुसऱ्या दिवशी टिफिनला काय द्यायचं आहे किंवा सगळं काही मॅनेजमेंट जे आहे तर ते रात्रीच करावं लागतं. त्यामुळे बघा हे जे घासलेले भांडे जे होते तर ते लगेच रात्रीच लावून घेतले, कारण सकाळी परेशानी व्हायला नको. आणि दुसऱ्या दिवशी जी भाजी वगैरे करायची आहे त्याचं पण मॅनेजमेंट डोक्यामध्ये असं, मग थोडीफार तयारी ती पण करून ठेवते. आणि कुकर होतं आहे तोपर्यंत किचन ओटा वगैरे सगळं काही आवरून घेतलं आणि जेवण केल्यानंतर मला त्यांची बॅग भरायची होती, मग त्यांची बॅग पॅक करायला घेतले. त्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं मी पहिले की एक प्रोग्राम आहे तर त्या प्रोग्रामची पण तयारी करायची होती मला. तर म्हटलं ते पण थोडंफार नोट वगैरे करावं की म्हणजे काय आणायचं आहे किंवा नाही, काय सामग्री लागणार नाही, ही सर्व कामे जी आहे तर ती करून घेत होते. ही माझीच नाही तर प्रत्येक आईची हीच कहाणी असते, म्हणजे जबाबदाऱ्या सगळ्या असतात आणि सगळ्या जबाबदाऱ्या आईला म्हणजे वेळेवर पार करायच्या असतात. जबाबदारी कोणतीही असो, सकाळपासून तर ते रात्रीपर्यंत बाळांच्या झोपेपर्यंतची जबाबदारी असते, ती पूर्ण वेळेवर सगळी पार पाडावी लागते. आणि याचंच मॅनेजमेंट जे असतं ना तर ते एक आईच करू शकते. जेव्हा एक मुलगी आई बनते ना तेव्हा तिला तिच्या आईची खरंच म्हणजे कळतं की आई बनणं म्हणजे नेमकं काय असतं आणि आपली आई काय असते. हे जेव्हा आपण आई बनतो ना खरं हे तेव्हाच कळतं. हे म्हणजे मी माझी फिलिंग सांगते तुम्हाला की खरंच मला पण असं वाटतं की आणि आता इथे माझी किचनची कामे जी आहेत तर ती झाली होती आणि मी आधी वरती आले आणि जे काही कपडे काढलेले होते, म्हणजे दुपारी पाऊस आला आणि जे कपडे वाळायला टाकले होते ते काढले आणि तसेच बेडवरती फेकून दिले होते.
असो.
दुपारपासून ते संध्याकाळपर्यंत ते कपडे माझी वाट बघत होते. आधी मी त्यांना उचलून त्यांच्या जागेवर ठेवलं, म्हणजे हे रोजचंच आहे, ते रोजच कपडे माझी वाट बघत असतात की केव्हा कोमल येईल आणि केव्हा आम्हाला घड्या करून आमच्या आमच्या जागेवर ठेवेल. <laughs> म्हणजे जोपर्यंत मी हात लावत नाही तोपर्यंत ते तिथेच पडलेले असतात. मग आधी ते काम करून घेतलं, कारण आज काही जास्त काम पण नव्हतंच मला. सगळ्या कामांची मी ॲडजस्टमेंटच करत चालले होते, कारण सकाळी पण त्रिशाचं ॲडजस्टमेंटवरच धकवला होता टिफिन, कारण आज साबुदाण्याची खिचडी बनवली होती सकाळी, तीच आवडते तिला खूप, म्हणून टिफिनमध्ये तिला तीच दिली, कारण तिची इच्छा होती.
त्यामुळे भरपूर गोष्टी ज्या आहेत सकाळपासूनच ॲडजस्ट ॲडजस्ट ॲडजस्टच होत गेल्या. आणि मग संध्याकाळी आधी या कपड्यांच्या घड्या केल्या आणि त्यानंतर त्यांची बॅग पॅक करायला घेतली. आणि बॅग पण मी तेव्हा पॅक करते जेव्हा ते झोपलेले आहेत, कारण मी त्यांना असं सांगितलं की मी तुमची बॅग पॅक करणार नाही आहे, जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा उठा आणि तुम्ही तुमची बॅग भरा आणि तुम्ही तुमचं गावाला जा, असं मी त्यांना सांगितलं. पण ते झोपलेले होते आणि जवळपास इथे रात्रीचे 10:30 वाजलेले होते. ते झोपल्याच्या नंतर मला काही झोप येत नव्हती आणि असं पण माझा झोपेचा टाईम सध्या 11 साडेअकराचा आहे, जास्त झोप नाही येत लवकर. मग माझी ही अशी कामं जी आहेत ना तर ती सुरू असतात आणि जर बेडवर पडले तर फोन बघत असते. मग त्यापेक्षा ही जी कामं आहेत तर ती करून घेतली आणि त्यानंतर त्यांची बॅग पॅक करायला घेतली. आणि ही सुकलेली कपडे जी असतात ना तर ती मी लगेचच ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून देत असते. म्हणजे सकाळी मला कोणी घाई करायला नको की किंवा कोमल हे कुठे, कोमल ते कुठे. माझ्या मागे लागण्यापेक्षा तुम्ही तुमचं जा, तुमच्या तिथे ठेवलेली आहे, जिथे तुमची कपड्यांची जागा आहे तिथे ठेवलेले आहे, तुम्ही तुमचं घ्या, माझ्या मागे काही लागू नका. त्यामुळे मग म्हणजे रोज रात्रीचं माझं तेच असतं की मी आधी सगळी काम म्हणजे कपडे जे आहेत तर ते बघून घेते आहेत का, जी कपडे बाथरूममध्ये ठेवायची असतात ती बाथरूममध्ये ठेवून देते आणि जी कपडे जिथे जागा आहे तर ती तिथे ठेवून देते. म्हणजे सकाळी मला कोणी विचारायलाच नको की टॉवेल कुठे, हे कुठं आणि ते कुठं असो. आणि इथे त्यांची बॅग पॅक केली आणि त्यानंतर जसं मी तुम्हाला सांगितलं की घरी प्रोग्राम आहे आणि 2-4 दिवसावरच आहे, तर त्याचं बजेट काढत होते की एवढी शॉपिंग आहे, एवढं करायचं आहे, एवढं आणायचं आहे, एवढा खर्च लागणार आहे आणि यातला कोणता खर्च जे आहे तर तो मी कमी करू शकते. तर त्याचंच लिमिट जी लास्ट लिमिट वगैरे जे काही असेल ना तर ते करत होते. आणि खरंच सांगते, याच्या आधी ही सवय तर मला नव्हती, पण ही सवय मी आत्ता मला आत्ता लागलेली आहे. म्हणजे 1-2 महिने झाले असेल. प्रत्येक गोष्टीची मी इथं नोट करून ठेवते की ही एवढा खर्च झाला, ही गोष्ट केली, ही गोष्ट करायची राहिली. म्हणजे ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या लक्षात पण राहतात आणि ज्या करायच्या आहेत तर त्या पण लक्षात राहतात. कोणती गोष्ट चुकत नाही किंवा हुकत नाही. फक्त एवढं आहे की बजेटचं मॅनेजमेंट राहतं, किती खर्च झाला आहे, किती व्हायला पाहिजे आणि अजून किती आपण आपल्या हातावर कंट्रोल करू शकतो, या सर्व गोष्टींचं मॅनेजमेंट या वहीमध्ये असतं. इवन देशाचं स्कूलचं असेल किंवा मग घर खर्च असेल, अशी मी एक डायरीज बनवलेली आहे. डायरी नाही तर डायरेक्ट मोठी वहीच बनवलेली आहे फुलस्केपची आणि त्याच्यामध्ये लिहित असते की हे हे झालेलं आहे आणि हे हे करायचं आहे. आणि खरंच सांगते, ही सवय खरंच खूप चांगली आहे. जेव्हापासून करते ना तर तेव्हा मला फायनान्शियली प्रॉब्लेम तर कधी आलाच नाही की किंवा हे पैसे कुठे गेले किंवा ते कुठे गेले. एक एक रुपयाचा खर्च जो आहे तर तो यामध्ये टिपत असते मी. आणि खरंच ही सवय तुम्ही पण तुमच्यासाठी तुमच्या सवयींमध्ये ही पण एक सवय नक्की ॲड करा. खरंच खूप छान सवय आहे. तर असा होता आजचा हा माझा दिवस आणि वेगळं काही शेअर करण्यासारखं नव्हतं. प्रत्येक आईची जी कहाणी असते ना तर तीच माझी आजची कहाणी होती आणि जी मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि चला मी आता व्हिडिओ येथेच एंड करते. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण भेटूया छान अशा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.